मैदानाचा गट क्रमांक बेचाळीस सुटला आणि बेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमी साडी पात्र? लढत चालू आहे. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान वाजे माळशिरस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूरकरांचं बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक नामांकित मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक त्रेचाळीस पळतोय. अतिशय सुंदर लढत,
गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल, बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर राहुल गाडी चतुर्मुख प्रसन्न आर्यन सेठ वारकर धरेवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसला दिलीप ड्रायव्हर शिरस स्वस्तिकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. अरविंद सेठ वाडकर दरेवाडी पुणेकरांच्या शंकरशी. त्रेचाळीस लावून घ्या. एक वरती जय गणेश प्रसन्न आर्या गिरीश काठे, जय हनुमान शंभू ग्रुप फलटरवाडी फलटण. दोन वरती.